नमस्कार, मी छोटू मुंडे, एक शेतकरी. आज भाऊच्या दिंडीचा चौथा दिवस. हे पैदलवारी ही 7 तारखेपासून आपल्या भारत देशाचे पहिले कृषीमंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या जन्मभूमीतून निघाली आणि हे आता भाऊचं प्रत्येक यवतमाळ जिल्ह्यातून, अमरावती जिल्ह्यातून हे पायदळ वारी निघाली आणि शेतकऱ्याचा भरपूर मोठा प्रतिसाद आहे. आणि शेतकरी, शेतमजूर, गोरगरीब भाऊचं कित्येक ठिकाणी प्रत्येक गावात स्वागत होत आहे. प्रत्येक शेतकऱ्याची भाऊला अशी साथ आहे. तरी या पायदलवारीला आज मनसे अध्यक्ष राज ठाकरे याच्या नवनिर्माण सेनेचे माजी आमदार बाळा नांदगावकर यांनी सुद्धा जाहीर पाठिंबा बच्चूभाऊला या दिला आहे. तरी सर्व शेतकरी, शेतमजूर भाऊच्या खांद्याला खांद्याला उभा आहे. इथं फार मोठी लोकांची खूप मोठी.
आणि या ते म्हणाले, "बाळाभाऊ, मी नक्की आलो असतो, पण माझी कर्ज मुक्तीची दिंडी चालू आहे, 7-12 कोरा करण्याची दिंडी चालू आहे. त्या दिंडी मला पुढे मला येता येत नाही, पण माझ्या शुभेच्छा तुमच्या सोबत आहेत." आणि म्हणून साहेब बोले, अरे तो जरी आला तरी शुभेच्छा आपल्याला दिलेल्या आहेत, तो आता प्रत्यक्ष तिकडे जा आणि बच्चू कडूना आणि शेतकऱ्यांना शुभेच्छा दे. आणि हा राज ठाकरे त्यांच्या प्रत्येक लढ्यात त्यांच्या सोबत त्यांना संदेश दे. आणि म्हणून आलोय काय आणि या ते म्हणाले, बाळाभाऊ, मी नक्की आलो असतो, पण माझी कर्ज मुक्तीची दिंडी चालू आहे, 7-12 कोरा करण्याची दिंडी चालू आहे. त्या दिंडी मला पुढे मला येता येत नाही, पण माझ्या शुभेच्छा तुमच्या सोबत आहेत. आणि म्हणून साहेब बोले, अरे तो जरी आला तरी शुभेच्छा आपल्याला दिलेल्या आहेत, तो आता प्रत्यक्ष तिकडे जा आणि बच्चू कडू ना आणि शेतकऱ्यांना शुभेच्छा दे. आणि हा राज ठाकरे त्यांच्या प्रत्येक लढ्यात त्यांच्या सोबत त्यांना संदेश दे. आणि म्हणून आलोय काय.
मोदी साहेबांचं भाषण होतं बाळासाहेब, 14 तारखेच्या 14च्या जाहीरनाम्यात त्यांनी सांगितलं, 50% मुनाफा लेकर भाव देंगे. भाई और बहनों, अब किसान के भी अच्छे दिन आएंगे. मेरे किसान को 50% मुनाफा लेकर भाव मिलेगा, दाम मिलेगा. आता भाई बहीण पयालीन हे एकटेच राहिले राव, पैसे भेटत नाही. 15 टक्क्यानं नफा भेटून नाही राहिला, 15 टक्क्यानं सोयाबीनचे भाव. आमच्या.